नमस्कार विद्यार्थ्यांनो, सहज शिक्षण युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर मी आज घेणार आहे इयत्ता आठवी मधील नागरिकशास्त्र विषयामधील पाठ पाचवा राज्यशासन. या पूर्वीच्या पाठामध्ये आपण केंद्र शासनामधील संसदेचे आणि कार्यकारी मंडळाचे स्वरूप समजावून घेतले. त्याच सोबत एकात्मक न्यायव्यवस्था म्हणजे काय असते हेही आपण समजावून घेतले. ते जर व्हिडिओ तुम्ही पाहिले नसशील तर नक्कीच पाहून घ्या, त्यामध्ये मी सर्व कन्सेप्ट तुमच्या क्लिअर केलेला आहे. ह्या पाठामध्ये आपण राज्यशासन याबाबत शिकणार आहोत. या पाठामध्ये आपण पाहणार आहोत राज्य शासनाची गरज का आहे, राज्य शासनाचे विधिमंडळ म्हणजे काय आणि महाराष्ट्राचे विधिमंडळ, त्यामध्ये विधानसभा असेल, विधान परिषद असेल, त्याचे अध्यक्ष आणि सभापती यांची माहिती घेणार आहोत. त्यानंतर महाराष्ट्राचे कार्यकारी मंडळ ज्याच्यामध्ये राज्यपाल आणि मुख्यमंत्री व मंत्रिमंडळ यांचा समावेश होतो आणि त्यांची मुख्यमंत्र्यांची कार्य याबाबत आपण माहिती घेणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, भारताचे विभाजन अठ्ठावीस राज्ये आणि आठ केंद्रशासित प्रदेशामध्ये करण्यात आलेले आहेत. पाठामध्ये नऊ दिलेले आहेत, कारण की पूर्वी जम्मू काश्मीर आणि लेह लडाख हा भाग एकत्र होता, नंतर मात्र त्याचे विभाजन केले केंद्रशासित प्रदेशाचे. तर अठ्ठावीस राज्ये आणि आठ केंद्रशासित प्रदेश आता सध्या भारतामध्ये आहेत. तर विद्यार्थ्यांनो, आपण मागील पाठात पाहिले की केंद्रामध्ये संसद असते, संसदेमध्ये दोन सभागृह असतात आणि राष्ट्रपती असतो आणि दोन सभागृहामधून म्हणजे लोकसभा आणि राज्यसभेमधून मंत्रिमंडळ तयार होते. मंत्रिमंडळामधून जो प्रमुख असतो तो पंतप्रधान असतो आणि तो सर्व मंत्रिमंडळाचा प्रमुख असून त्यांचे नेतृत्व करत असतो. तो राष्ट्रपतीला सल्ला देत असतो आणि राष्ट्रपती हा केंद्राचा प्रमुख असून कार्यकारी प्रमुख जरी असला तरी तो फक्त नामधारीच आहे. त्याची सर्व कार्ये तो जो करत असतो तो मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानेच करत असतो. त्याच पद्धतीने राज्य शासनामध्ये व्यवस्था असते. राज्यामध्ये मुख्यमंत्री हा जरी प्रमुख असला तरी नामधारी प्रमुख नावाला म्हणून राज्यपाल असतात. राज्यपालाच्या सहीनेच दोन्ही सभागृहामधून पास होणाऱ्या विधेयकाचे कायद्यामध्ये रूपांतर होते. तर विद्यार्थ्यांनो, प्रथमतः भारतामध्ये विधिमंडळाची गरज का निर्माण झाली, राज्य विधिमंडळांची गरज का निर्माण झाली? कारण की भारताचा जो विस्तार आहे खूप मोठा आहे आणि पूर्वी जेव्हा ब्रिटिशर्स होते तेव्हा ब्रिटिशांनीही वेगवेगळ्या प्रांतांमध्ये त्यांनी राज्याच्या सोयीसाठी विभाग विभाजन केले होते. तुम्हाला माहित असेल बंगाल फाळणी आंदोलन. तर बंगालची फाळणी त्यांनी सांगितले की प्रशासकीय सोयीसाठी करत आहोत, पण हिंदू मुस्लिम मतभेद वाढवण्यासाठी त्यांनी ते विभाजन केले होते. मात्र जेव्हा भारत स्वतंत्र झाला तेव्हा अशी एक गरज निर्माण झाली की भारताचा एवढ्या मोठ्या विस्तारासाठी त्याचबरोबर वेगवेगळ्या भाषेचे, संस्कृतीचे, धर्माचे, चालीरीतीचे लोक राहत होते.
मग त्यांच्यात विविधता असूनही एकसंधता निर्माण होण्यासाठी राज्यांची निर्मिती करण्यात आली. प्रशासकीय स्वरूप एक राहावे, सर्वांचे प्रशासकीय स्वरूप एक राहावे म्हणून केंद्रीय प्रशासन व्यवस्था आहे. त्याचबरोबर राज्यातील लोकांना प्रतिनिधित्व मिळावे म्हणून राज्य शासनाची निर्मिती करण्यात आली. भारताचा भौगोलिक विस्तार मोठा आहे. लोकसंख्येचे स्वरूपही बहुजिनसी आहे. एक जिन्सी म्हणजे काय, एकसारखे सर्व लोक आहेत, तर एकसारखे आहेत का नाही आहेत, म्हणून बहुजिनसी आहेत. बहुजिनसी का आहेत, तर वेगवेगळ्या भाषेचे लोक आहेत भारतात, धर्माचे आहेत आणि चालीरीती आणि संस्कृतीचे लोक आहेत. व प्रादेशिक स्वरूप यात विविधता आहे. काही ठिकाणी दुष्काळी भाग आहे, काही ठिकाणी चांगला बागायती भाग आहे. मग अशा ठिक वेगवेगळ्या भागासाठी त्याचे एक जिन्सीपणा निर्माण करण्यासाठी वेगवेगळ्या प्रदेशात राज्य निर्माण करण्यात आले आणि या सर्वांसाठी एकच केंद्रीय ठिकाणावरून राज्यकारभार करणे सोयीचे ठरणार नाही असे आपल्या संविधान सभेला समजून आले आणि त्यांनी राज्य शासन निर्माण केले. हे विचारात घेऊन संविधानाने भारतासाठी संघ राज्य व्यवस्था स्वीकारली. घटक राज्यांची निर्मिती भाषेच्या आधारावर करण्याचे निश्चित झाले. संविधान सभेने सुरुवातीला भाषेच्या आधारावर विभाजन सांगितलेले नव्हते, मात्र नंतर त्यावर समिती नेमली, परिसीमन आयोग ते, आणि त्यानंतर आपल्या राज्य शासनाच्या निर्मित्या झाल्या. त्यानुसार भाषावार प्रांतरचना झाली. भारतातील सर्वच घटक राज्यांच्या शासन यंत्रणेचे राजकीय स्वरूप सारखेच आहे. वेगवेगळे राज्य जरी असले तरी त्यांचे प्रशासकीय स्वरूप, शासन यंत्रणेचे राजकीय स्वरूप एकसारखेच आहे. म्हणजे सर्व ठिकाणी मुख्यमंत्री असणार, राज्यपाल असणार, मंत्रिमंडळ असणार, विधानसभा असणार. मात्र काही राज्यांमध्ये दोन गृह आहेत, विधानसभा आणि विधान परिषद. तुम्ही केंद्रामध्ये पाहिलं बघा, लोकसभेमध्ये प्रत्यक्ष निवडून यायचे तर राज्यसभेमध्ये अप्रत्यक्ष उमेदवार निवडून येतात. त्याच पद्धतीने विधानसभेमध्ये उमेदवार जे आहेत ते प्रत्यक्ष निवडून जनतेकडून येतात, तर विधान परिषदेमध्ये अप्रत्यक्षपणे प्रतिनिधींद्वारे निवडून दिले जातात. जम्मू काश्मीर अपवाद आहे, तर हा अपवाद आता आपण काढून टाकला कारण की तीनशे सत्तर कलम आपण काढून टाकलेले आहे. त्यामुळे जम्मू काश्मीर ही आता केंद्रशासित प्रदेश झालाय, ज्याचा वेगळा काय असा अपवाद नाही आणि त्याचे राजकीय स्वरूप इतर राज्यांप्रमाणे आता आहे. या ठिकाणी हे चुकीचे आहे, हे लक्षात घेऊन घ्यावे विद्यार्थ्यांनो सद्य परिस्थितीला. महाराष्ट्राच्या संदर्भात आपण घटक राज्यांमधील शासन संस्थेचे स्वरूप समजावून घेऊ. तर या पाठामध्ये एक उदाहरण म्हणून आपल्याच राज्याचे राज्यशासन कसे आहे हे आपण समजावून घेऊ. आता या ठिकाणी सांगितले, तुम्हाला माहिती आहे का भारतात अठ्ठावीस, या ठिकाणी एकोणतीस नाही तर अठ्ठावीस घटक राज्य असली तरी विधानसभेची संख्या तीस आहे, कारण दिल्ली आणि पुदुचेरी हे केंद्रशासित प्रदेशात विधानसभा अस्तित्वात आहेत. प्रथमतः कसा संकेत होता की केंद्रशासित प्रदेशात विधानसभा नसणार, मात्र दिल्लीमध्ये आणि पुदुचेरीमध्ये विधानसभेसाठी निर्मिती त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्यानंतर राज्य शासनाचे विधिमंडळ. विधिमंडळामध्ये दोन सभा असणार, विधानसभा आणि विधान परिषद. केंद्रीय पातळीवरील संसदेप्रमाणे राज्य शासनाच्या पातळीवर प्रत्येक राज्याचे विधिमंडळ आहे. केवळ सातच राज्यातील विधिमंडळ, त्या ठिकाणी सात नसून आता सध्या सहा आहे. दोन सभागृहांचे आहे, त्यात महाराष्ट्राचा समावेश आहे. विधिमंडळाच्या सदस्यांना आमदार म्हणतात. विधिमंडळाच्या सदस्यांना आमदार म्हणतात. तुम्ही बघत असाल तुम, तुमचा तुमच्याही मतदारसंघात एक आमदार असतो, तो तुम्ही निवडून दिलेला असतो आणि तो या विधानसभेचा सदस्य असतो. महाराष्ट्राचे विधिमंडळ. महाराष्ट्रात विधानसभा आणि विधान परिषद ही दोन सभागृहे आहेत. या ठिकाणी मी तुम्हाला सोपं असे सांगितलेले आहे. महाराष्ट्रात एक विधानसभा, एक विधान परिषद आहे. विधानसभेचा जो प्रमुख असतो, ज्या सभेचा जो नेतृत्व करतो त्याला अध्यक्ष म्हणतात. त्याचे विधानसभेवर निवडून येण्यासाठी कमीत कमी पंचवीस वय तुमचे पूर्ण पाहिजे, तर तुम्ही विधानसभेवर निवडून निवडणूक लढवू शकता. विधान परिषदेवर जर तुम्हाला निवडून यायचे असेल तर तुमचे कमीत कमी वय तीस पाहिजे. आणि विधान परिषदेचा जो प्रमुख असतो सभेचा, तो सभापती असतो, तो सर्व कार्याचे नियंत्रण करत असतो सभेमध्ये. त्याचबरोबर विधानसभेची जी स्ट्रेंथ आहे, जी संख्या आहे, सदस्य संख्या, ती दोनशे अठ्ठ्याऐंशी आहे. विधान परिषदेची जी संख्या आहे ती अठ्ठ्याहत्तर आहे. आता ह्या दोन्हीमधून जे निवडून येणार ते मुख्यमंत्री व मंत्रिमंडळ असणार. त्याचबरोबर एक नाम मात्र राज्यपाल असणार. राज्यपाल म्हणून केंद्राद्वारे तुमची नियुक्ती केली जाते, राष्ट्रपती त्यांची नेमणूक करतात. त्यासाठी तुमचे कमीत कमी वय पस्तीस हवे. तर खाली विस्तृत मध्ये सांगितलेले आहे. विधानसभा. महाराष्ट्र विधिमंडळाचे हे पहिले सभागृह असून सभासद संख्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आहे. त्याचसोबत अँग्लो इंडियन समाजास पुरेसे प्रतिनिधित्व नसेल तर राज्यपाल त्या समाजाचा एक प्रतिनिधी विधानसभेवर नेमतात. अँग्लो इंडियन म्हणजे काय? पूर्वी ब्रिटिशर्स जे भारतातच राहिले, काही ब्रिटिशर्स निघून गेले आपल्या इथं सत्ता निघून गेल्यावर, त्यानंतर काही ब्रिटिशर्स परंपरेनुसार इथेच स्थायिक झाले. मग त्यांनाही नेतृत्व मिळाले पाहिजे, कारण की त्यांनी निवडून येऊ शकत नाहीत, कारण की त्यांचे तेवढे बहुमत नाहीये. त्यामुळे मग राज्यपालाला जर वाटले की यांची संख्या कमी आहे तर त्यांच्यातला एक प्रतिनिधी तो विधानसभेवर देऊ शकतो. त्याचसोबत अनुसूचित जाती, अनुसूचित जमातींसाठी काही जागा राखीव असतात, म्हणजे त्यांच्याच जमातीमधील लोकांनी त्या ठिकाणी निवडणूक लढवायची असते, मतदान मात्र सर्वजण करणार. निवडणुकीसाठी संपूर्ण महाराष्ट्राचे मतदारसंघात विभाजन केले आहे. ते तुम्हाला बऱ्यापैकी माहित आहे. आपल्या महाराष्ट्राचे वेगवेगळ्या मतदारसंघात निर्माण केलेले आहे. सांगली मतदारसंघ असेल, मिरज मतदारसंघ असेल, त्याचबरोबर कोल्हापूर, कोल्हापूर ग्रामीण असे वेगवेगळे मतदारसंघ असतात, करवीर मतदारसंघ असतात. निवडणुकीसाठी संपूर्ण महाराष्ट्राचे मतदारसंघात विभाजन केले. प्रत्येक मतदारसंघातून एक प्रतिनिधी निवडला जातो. विधानसभेची मुदत पाच वर्षाची असते, म्हणजे आमदार निवडून आला की पाच वर्षासाठी असतो, जास्तीत जास्त पाच वर्ष. मग आधी तो जाऊ शकतो का? हो. जर समजा बहुमत प्रस्थापित झाले नाही आणि पुनर्निवडणुका लागल्या तर ती आमदारकी जाते आणि त्यांना पुन्हा निवडणूक लढवावी लागते. अपवादात्मक परिस्थितीत विधानसभेची मुदतपूर्व निवडणुका होऊ शकतात.
वयाची पंचवीस वर्षे पूर्ण केलेल्या कोणत्याही भारतीय नागरिकाला त्याचे महाराष्ट्रात वास्तव्य असल्यास विधानसभेची निवडणूक लढवता येते. तो जर भारताचा नागरिक असेल आणि महाराष्ट्रात तो वास्तव्य करत असेल तर तो ही निवडणूक लढवू शकतो. आता जी विधानसभा आपण निर्मिती केलेली आहे त्याचे अध्यक्ष जे असतात त्यांना विधानसभेचे अध्यक्ष म्हणतात, म्हणजे जे त्याचे जे प्रमुख असतात ते. विधानसभेचे कामकाज अध्यक्षांच्या नियंत्रण आणि मार्गदर्शनाखाली चालते. विविध प्रश्न सभासद सदस्य उपस्थित करत असतात मंत्रिमंडळांना, त्याचे नियंत्रण करणे, त्यांच्या रागाला आवर घालणे, त्यांना प्रश्न विचारण्याची संधी देणे, प्रत्येकाला संधी मिळेल याबाबत जागरूक राहणे ही सर्व कामे विधानसभेचे अध्यक्ष करत असतात. निवडणुकीनंतर नव्याने अस्तित्वात आलेल्या विधानसभेचे सदस्य आपल्यापैकी एकाचे अध्यक्ष व एकाचे उपाध्यक्ष म्हणून निवड निवड करतात. तर हे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष कोठून येतात, तर यांच्यामधीलच एकाची अध्यक्ष म्हणून निवड होते आणि एकाची उपाध्यक्ष म्हणून होते. जेव्हा अध्यक्ष उपस्थित नसतो तेव्हा उपाध्यक्ष कामकाज पाहतो. सभागृहाचे कामकाज शिस्तबद्ध म्हणजे भरपूर दंगा घालतात त्याला शिस्त लावण्याचे कामकाज हे अध्यक्ष करत असतात. तसेच कार्यक्रम पत्रिका तयार करण्यापासून बिगर संसदीय वर्तन करणाऱ्या सदस्यांना निलंबित करण्यापर्यंतची अनेक कार्य अध्यक्षांना करावी लागतात. तर अनेकदा संसद आपले जे सदस्य आहेत ते चुकीचे वर्तन करतात, अशा वेळी त्यांना निलंबितही करावे लागते, म्हणजे त्यांना सहा महिन्यासाठी निलंबित करतात, कायमस्वरूपी निलंबित करतात. अशी कार्य ही अध्यक्ष करतात. अध्यक्षांच्या अनुपस्थितीत ही जबाबदारी उपाध्यक्ष पार पाडतात. महाराष्ट्र विधिमंडळाची वर्षातून कमीत कमी तीन अधिवेशने होतात. एक होतं ते अर्थसंकल्पीय अधिवेशन, म्हणजे जे बजेट मांडलं जातं, कशाबद्दल आपण खर्च करणार आहे राज्य शासन याच्याबद्दलचं अधिवेशन. त्यानंतर पावसाळी अधिवेशन हे मुंबई येथे होतं आणि हिवाळी अधिवेशन नागपूर येथे होते. ही महाराष्ट्राची दुसरी राजधानी, ही पहिली राजधानी असे म्हटले जाते. आणि महाराष्ट्राचा विस्तार ही मोठे असल्यामुळे एकाच ठिकाणी घेण्यापेक्षा विविध भागात लोकांना प्रतिनिधित्व मिळावे, त्यांनाही वाटावे की आपणही महाराष्ट्राचा भाग आहोत, यासाठी दोन ठिकाणी आपण अधिवेशन घेतो. विधान परिषद, त्यानंतर दुसरं सभागृह आहे ते विधान परिषद. केंद्रामध्ये कोणतं आहे? राज्यसभा. महाराष्ट्राचे विधिमंडळाचे हे दुसरे सभागृह आहे. हे अप्रत्यक्षरित्या समाजातील विविध घटकांकडून निवडले जाते. महाराष्ट्र विधान परिषदेची सदस्य संख्या अठ्ठ्याहत्तर आहे. यातील कला, साहित्य, विज्ञान, समाजसेवा या क्षेत्रातील तज्ज्ञ व्यक्ती राज्यपाल नेमतात, तर उरलेले प्रतिनिधी विधानसभा, स्थानिक शासन संस्था, शिक्षण मतदारसंघ, पदवीधर मतदारसंघाकडून निवडले जातात. तर अठ्ठ्याहत्तर टोटल संख्या आहे. त्यातील काही सदस्य जे आहेत ते निवडणूक न लढता राज्यपाल त्यांची नेमणूक करतात. एखादा महान लेखक असेल, सायंटिस्ट असतील किंवा कलेमधील असेल किंवा समाजसेवेमधील प्रमुख व्यक्ती असतील, त्यांची नेमणूक राज्यपालाद्वारे केली जाते. उरलेली जे आहे ते विधानसभा किंवा स्थानिक शासन संस्था असतील, महानगरपालिका यांच्याकडून निवडून दिले जातात. त्याचबरोबर शिक्षण मतदारसंघ म्हणून असतो, शिक्षक मतदारसंघामध्ये शिक्षक मतदान करतात, पदवीधर मतदारसंघामधून पदवीधर लोक जे आहेत ते मतदान करतात. आता पुढे जे आहे ते विधान परिषद पूर्णतः बरखास्त होत नाही. तुम्हाला माहित आहे राज्यसभा होत नाही, त्याच पद्धतीने विधानसभा पूर्णपणे बरखास्त होत नाही.
ठराविक सदस्य दर दोन वर्षांनी निवृत्त होतात, तेवढ्याच जागेसाठी निवडणुका होऊन ती पदे भरली जातात. विधान परिषदेचे कामकाज विधान परिषद सभापतींच्या नियंत्रण व मार्गदर्शनाखाली चालते. विधानसभेचं कुठलं होतं तर अध्यक्ष होते. विधान परिषदेसाठी सभापती असतात आणि ते त्यांचे नियंत्रण व मार्गदर्शन सभेचे करतात. सभापतींच्या अनुपस्थितीत उपसभापती ही जबाबदारी पार पाडतात. त्यानंतरच जे आहे ते म्हणजे महाराष्ट्राचे कार्यकारी मंडळ. महाराष्ट्राच्या कार्यकारी मंडळात राज्यपाल, मुख्यमंत्री व मंत्रिमंडळाचा समावेश होतो. आता राज्यपाल यांच्याबद्दल माहिती घेऊ. राज्यपाल हे केंद्रीय पातळीवरील राष्ट्रपती ज्याप्रमाणे नामधारी प्रमुख असतात त्याचप्रमाणे घटक राज्य पातळीवर राज्यपाल हे नामधारी प्रमुख असतात. केंद्रामध्ये ज्या पद्धतीने राष्ट्रपती असतात तसेच राज्य पातळीवर राज्यपाल असतात. राज्यपालांची नियुक्ती राष्ट्रपतींकडून केली जाते, म्हणजे केंद्राकडून केली जाते. म्हणजे केंद्राचा तो प्रतिनिधी असतो व त्याची मर्जी असेपर्यंतच तो अधिकारावर राहू शकतो. समजा केंद्रामधील सत्ता गेली तर अनेकदा राज्यपाल बदलले जातात. राज्यपालांनाही कायदेविषयक काही महत्वाचे अधिकार आहेत. उदाहरणार्थ विधानसभा व विधान परिषदेने संमत केलेले विधेयक राज्यपालांच्या सहीशिवाय त्याचे कायद्यामध्ये रूपांतर होत नाही. तुम्ही बघितले असेल मागील पाठामध्ये राज्यसभा व लोकसभा यांच्यामधून विधेयक पास झाल्यानंतर राष्ट्रपतीची सही जेव्हा होते तेव्हा त्याचे कायद्यात रूपांतर होते. त्याच पद्धतीने राज्य पातळीवर विधानसभा व विधान परिषद यांनी जेव्हा विधेयक पास केले जाते तेव्हा राज्यपालाच्या सहीनंतर त्याचे कायद्यात रूपांतर होते. मग कोणत्या बाबींबाबत, कोणत्या विषयांबाबत राज्य शासन कायदा करू शकते हे राज्य सूचीमध्ये विधा आपल्या संविधानामध्ये सांगितलेले आहे. विधिमंडळाचे अधिवेशन बोलवण्याचा अधिकार राज्यपालांना असतो. विधिमंडळाचे अधिवेशन चालू नसताना एखादा कायदा करण्याची गरज निर्माण झाल्यास राज्यपाल तसा अध्यादेश काढू शकतात. अनेकदा काय होते, अधिवेशन घेऊ शकत नाही, कोरोना काळात पण अधिवेशन काही वेळ घेऊ शकत नाही, मग अत्यंत तातडीचा निर्णय जर घ्यायचा असेल राज्य शासनाच्या वतीनं तेव्हा राज्यपाल तो घेऊ शकतात. त्यानंतर मुख्यमंत्री व मंत्रिमंडळ. केंद्रामध्ये पंतप्रधान व त्यांचे मंत्रिमंडळ असते, त्याच पद्धतीने राज्यावर मुख्यमंत्री व मंत्रिमंडळ असते. विधानसभेत ज्या पक्षाला स्पष्ट बहुमत मिळते त्या पक्षाचा नेता मुख्यमंत्री म्हणून निवडला जातो. मुख्यमंत्री आपल्या विश्वासू सहकाऱ्यांना मंत्रिमंडळात समावेश करून घेतात. मुख्यमंत्री हे प्रधानमंत्र्याप्रमाणे कार्यकारी प्रमुख असतात, म्हणजे प्रत्यक्ष कार्य ते करत असतात. राज्याचा संपूर्ण कारभार राज्यपालांच्या नावाने चालतो, म्हणजे राज्यपालांचे नाव असते, त्याची सही असते, पण सर्व कारभार मुख्यमंत्रीच करत असतात, परंतु प्रत्यक्षात संपूर्ण कारभार मुख्यमंत्री करतात. मग मुख्यमंत्र्यांची कार्ये कोणकोणती आहेत? प्रथमतः आहे ते म्हणजे मुख्यमंत्री, आता तुमची निवड झाली तर पहिलं कार्य काय आहे तर मंत्रिमंडळाची निर्मिती. आता मंत्रिमंडळाची निर्मिती कशी होणार? तर मुख्यमंत्री जेव्हा आपले बहुमत सिद्ध करतो आपल्या पक्षाचे तेव्हा तो मंत्रिमंडळ त्याने तयार तयार करावे लागते. हे काम आव्हानात्मक असते का तर राज्य शासनाच्या लेवलला अनेक प्रतिनिधी त्या ठिकाणी असतात आणि हे प्रतिनिधी विविध अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, मागासवर्गीय, महिला, अल्पसंख्याक इत्यादी विविध घटकातून आलेले असतात. मग सर्वांना वाटतं की आपल्यालाही आपल्या समाजामार्फत मंत्रिपद दिले जावे, जेणेकरून मी आमच्या समाजाला त्या ठिकाणी रिप्रेझेंट करू. मग हे काम खूप अवघड असतं. हेच या ठिकाणी सांगितले. मंत्रिमंडळ अति अधिकाधिक प्रतिनिधी होण्यासाठी सर्व प्रदेशांना म्हणजे महाराष्ट्रातील विविध भागांना, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर विविध सामाजिक घटकांना, त्यामध्ये असलेले अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्गीय, महिला, अल्पसंख्याक इत्यादींना समाविष्ट करून घ्यावे लागते. स्पष्ट बहुमत नसल्यास काही पक्ष एकत्र येऊन सरकार स्थापन करतात. सध्या तुम्ही पाहता शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांनी एकत्रित येऊन सरकार स्थापन केलेले आहे. अशा वेळी सर्व घटक पक्षांना मंत्रिमंडळात स्थान देणे अवघड काम मुख्यमंत्री पार पाडतात. म्हणजे वेगवेगळ्या पक्षांना कोणकोणती मंत्री पदे मिळणार हे खूप अवघड काम असतं, ते मुख्यमंत्री पार पाडतो. त्यानंतरचे जे आहे म्हणजे खाते वाटपाचे काम मुख्यमंत्र्यांचं आहे की मंत्रिमंडळ नेमलं, कॅबिनेट मंत्री नेमलं, मग कोणाकडे कोणकोणती खाते असणार हे मुख्यमंत्री सांगतो. मंत्रिमंडळाची निर्मिती केल्यानंतर मुख्यमंत्र्यांना निवडलेल्या मंत्र्यांना खात्यांचे वाटप करावे लागते. खाते वाटप करतानाही मंत्र्यांचा राजकीय अनुभव, प्रशासकीय कौशल्य, त्यांची लोकमताची जाण, नेतृत्व इत्यादी बाबींचा विचार करावा लागतो. मग कोणाला कोणतं खातं द्यावं याबाबत अनेकदा काय करतात, कोणाला ज्याची जाणकारी आहे, पूर्व अनुभव आहे, त्यांचे कौशल्य आहे याचा विचार करून मुख्यमंत्री त्यांना खाते देतो. त्यानंतर आता खाते निर्मिती झाली, वेगवेगळी खाते असतील, कृषी मंत्री असेल, राज्यमंत्री असेल, आपले पोलीस विभागाचे मंत्री असतील, गृहमंत्री असतील, या वेगवेगळ्या खात्यांमध्ये समन्वय आणावा लागतो, आरोग्य मंत्र्यांमध्ये समन्वय आणावा लागतो. मग त्या तेही कामकाज मुख्यमंत्र्यांना करावे लागते. का करावे लागते? कारण की खाती जरी वेगवेगळी असली तरी सर्व मंत्रिमंडळ सामूहिक जबाबदार असते आपल्या विधानसभेला. म्हणजे एखाद्या मंत्र्याचा निर्णय जरी असला तर विधानसभा असे समजते की पूर्ण मंत्रिमंडळ जे विविध मंत्री आहेत त्या सर्वांचा निर्णय तो एक आहे. सामूहिक जबाबदारी यालाच म्हटले जाते. ते मी पुन्हा एकदा सांगतो तुम्हाला, मुख्यमंत्री व त्यांचे मंत्रिमंडळ एकत्रितरित्या विधानसभेला जबाबदार असल्याने कार्यक्षम कारभाराची अंतिम जबाबदारी मुख्यमंत्र्यांवर असते. समजा गृहमंत्र्यांनी एखादा निर्णय घेतला तर गृहमंत्र्यांचा जो निर्णय आहे तो पूर्ण मंत्रिमंडळाचा निर्णय आहे. म्हणजे आरोग्यमंत्रीही त्याला त्याचबरोबर मुख्यमंत्री यांची सर्वांची संमती आहे असे समजले जाते आणि हे सर्वजण विधानसभेला जबाबदार असतात. विधानसभेमध्ये एखादा सदस्य सर्व मंत्रिमंडळांना प्रश्न विचारू शकतो की असे हे नेमका तुम्ही निर्णय का घेतला. खात्या खात्यांमध्ये सहकार्य व समन्वय नसेल तर त्याचा परिणाम शासनाच्या कामगिरीवर होतो. म्हणून मुख्यमंत्र्यांना खात्यांमधील वाद दूर करून सर्व खाती एकाच दिशेने काम करत आहेत की नाही हे पाहावे लागते. त्यानंतरच मुख्यमंत्र्यांचं महत्वाचं कार्य आहे ते म्हणजे राज्याचे नेतृत्व करतात. आता सध्या तुम्ही पाहत असाल कोरोनाचा काळ आहे. अनेकदा आपले माननीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे अनेकदा टीव्हीवर येतात आणि सर्वांना आपल्याला सूचना करतात, आपले नेतृत्व करतात आणि कशा पद्धतीने राज्य शासन कारभार करत आहे हे सांगतात. कारण की आरोग्य हा विषय राज्य सूचीमधील आहे आणि राज्य शासन त्याला जबाबदार असते. प्रधानमंत्री ज्याप्रमाणे देशाचे नेतृत्व करतात त्या पद्धतीने मुख्यमंत्री राज्याचे नेतृत्व करतात. आपल्या राज्यातील लोकांचे हित, त्यांच्या समस्या, अडीअडचणी लक्षात घेऊन त्यानुसार नवीन धोरणाची निर्मिती मुख्यमंत्र्यांना करायची असते. राज्यातील जनता मुख्यमंत्र्यांकडे आपले प्रश्न सोडवणारी व्यक्ती म्हणून पाहत असते. सर्व लोकांना वाटत असते की मुख्यमंत्र्यांनी आपले प्रश्न सोडवावे आणि मुख्यमंत्रीच आपले नेतृत्व करत असतो. राज्याच्या प्रश्नाची दखल घेऊन त्यावर शासनाच्या वतीने उपाययोजनाचे आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिल्यास जनतेला दिलासा मिळतो. की मुख्यमंत्र्यांनी एकदा सांगितलं की असं असं आम्ही करणार आहे, तर मुख्यमंत्र्यांकडे प्रमुख सर्व मंत्रिमंडळ असते, सर्व अधिकार असतात, हक्क असतात, त्यामुळे सर्वांना विश्वास वाटतो की हे काम आपले होणार. मग त्यानुसार त्यांनी कायदा करतील, विविध धोरणे आखतील, अंमलबजावणी करतील, हे सर्व काम मुख्यमंत्र्यांचे असते. महाराष्ट्र राज्य हे महा भारतातील एक प्रागतिक राज्य आहे. इतर राज्यांपेक्षा बिहार, झारखंड यापेक्षा आपण एक प्रगत राष्ट्र आहोत. शिक्षण व्यवस्था आपली चांगली आहे, उद्योग आहेत, सेवा क्षेत्र आपले चांगले आहे, आरोग्य सेवा आपली चांगली आहे, सामाजिक सुरक्षितता इत्यादी बाबत ते आघाडीवर आहे. दहशतवादी कारवाया आणि काही भागातील नक्षलवादी चळवळ ही आपल्या राज्यांपुढे असणारी दोन महत्वाची आव्हाने आहेत. तर अनेकदा मुंबईमध्ये बॉम्बस्फोट घडतो, हे आपले खूप मोठे आव्हान आहे. त्याद्वारे आपले मुंबई पोलीस खूप चांगले कार्य करत आहेत. दहशतवाद विरोधी आपल्या टीम सतर्क आहेत. त्याचबरोबर नक्षलवादी भाग जो आहे त्या ठिकाणीही अनेकदा हिंसक घटना घडत असतात, त्याविरोधातही आपले पोलीस दल आहे खूप चांगल्या पद्धतीने काम करत आहे. ही दोन आपल्या समोरील एक महत्वाचे आव्हाने आहेत. तर विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीने हा पाठ संपलेला आहे. तुमच्या काही शंका असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये टाका. व्हिडिओला लाईक करा जर अजूनपर्यंत लाईक केलं नसेल. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.